सगळ्यात महत्वाचं, केळी चिकटायला केळी चिकटली पाहिजे आणि केळीचा बुंदा काय झाला पाहिजे, असा वाढला पाहिजे. दुसरी गोष्ट, जी पानं आहेत ना ती पानं गुतडली नाही पाहिजे, पोगा गुतडला नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, पानामध्ये कमीत कमी 9 ते 10 इंचाचं अंतर पाहिजे. किती? जे पान निघतं ना 9, असं निघलं की असं निघतं, त्यात किती पाहिजे अंतर? 9-10 इंचाचं अंतर पाहिजे. आपलं असतं का? बळबळ 5 इंच असतं. बरं, जेवढं अंतर कमी तेवढा घड बारका पडतो, जेवढं अंतर जास्त तेवढा घड काय पडतो, मोठा पडतो. आणि केळी लागण केल्यापासून कमी कमी 40, 42, 43, 44, 45 पानं निघाली पाहिजे. तवाच कवा तवा कुठं तरी घड 40-42 किलोचा जाऊ शकतो. जेवढा पान तेवढा घड, ही पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जेवढी बुंद्याची साईज तेवढी घडाची साईज. 20 इंच बुंदा 20 किलो, 30 इंच बुंदा 30 किलो, 35 इंच बुंदा 35 किलो, 40 इंच बुंदा 40 किलो, 45 इंच बुंदा 45 किलो. आता ह्यासाठी तुमच्याकडं जैविकमध्ये पर्याय आहे का? बुंदा वाढला पाहिजे, रोपातलं अंतर वाढलं, पानातलं अंतर वाढलं पाहिजे, पोगा गुतला नाही पाहिजे, आणि तिची जी काय केळीची कमतरता आहे ती भरून निघली पाहिजे, आणि गांडूळ मेला नाही पाहिजे. असं आहे का तुमच्याकडे? काय आमच्याकडे आहे. ह्याचं नाव आहे बायोसमृद्धी केळी स्पेशल. हे कशा काम करतं? रोप लागण केल्यापासून ते हार्वेस्टिंग पर्यंत, रोप लागण केल्यापासून ते हार्वेस्टिंग पर्यंत. मग काय काय प्रॉब्लेम असतात? रोप चिकटलं पाहिजे, चिकटून देणार. रोपाचा बुंदा वाढला पाहिजे, करून देणार. पानातलं अंतर वाढलं पाहिजे, करून देणार. गुंडाळी नाही झाली पाहिजे, कशाची? पोग्याची, ती करून देणार. पानाची काय वाढली पाहिजे? साईज वाढली पाहिजे, करून देणार. कमळ मोठं पडणार. काय म्हणणार? तुमच्या रेग्युलरपेक्षा कमीत कमी 10 इंच, 9 इंच, 8 इंच, 12 इंच कमळ काय पडणार? मोठं. बरं, कमळ मोठं बाहेर पडलं तरच घड चांगला पडू शकतो.